शिवेंद्रसिंह महाराज साहेब यांनी मनोगत व्यक्त करावं या कार्यक्रमाच्या निमित्तानं, अशी मी त्यांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय शिवाजी. आज आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक अतिशय स्मरणात राहील असा हा दिवस आहे. आज आपले गावचे आणि ज्यांनी इतिहास घडवला, ज्या घराण्यानं इतिहासामध्ये मराठ्यांची ताकद काही दाखवली, त्या शिंदे घराण्याचे वारसदार आणि आपले केंद्रीय मंत्री माननीय नामदार ज्योतिरादित्य राजे शिंदे हे आज कण्हेरखेड या गावी भेट द्यायला आपल्याला सगळ्यांना आलेत आणि खरं म्हणजे आपण त्यांना ऐकायला इथं सगळेजण जमलोय. त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी यासुद्धा राणीसाहेब इथं आल्यात. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव आर्यमान राजे हे सुद्धा आवर्जून आलेत आणि आपले आमदार मनोजदादा घोरपडे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आपल्या जिल्ह्याच्या वतीनं मी राजेंचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी वेळात वेळ काढून आज सातारा जिल्ह्याला आणि कण्हेरखेडला भेट दिली, त्याबद्दल त्यांचं, त्यांच्या सर्व कुटुंबियांचं मनापासून स्वागत करून आभार पण मानतो. आत्ताच आम्ही ज्यावेळेला बसलो होतो त्यावेळेला राजे हेच म्हणत होते की आपला मराठ्यांचा इतिहास जो आहे हा लुप्त व्हायला लागला आहे, हा आपल्या पुढच्या पिढ्यांना कळत नाही. त्यांनी सांगितलं की रजपुतांबद्दल इतिहासामध्ये चर्चा होती, मुघलांची चर्चा आज पण होती, पण मराठ्यांचा इतिहास जो आहे हा दुर्दैवानं लोकांपुढं तेवढ्या मोठ्या प्रमाणावर सांगितला जात नाही, बोलला जात नाही. ही खंत ही तुम्हा आम्हा सगळ्यांना जशी आहे तशी त्यांना पण आहे, आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून हा इतिहास जागा राहिला पाहिजे. या इतिहासामध्ये असणारी नोंद जी आहे ती कायम राहिली पाहिजे, ही त्यांची भावना आहे. राजे, आपण आला, आपलं नक्कीच स्वागत आहे आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे की आपण महाराष्ट्राबरोबर आपल्या कुटुंबाचे, आपल्या घराण्याचे जे संबंध मी म्हणणार नाही, पण जे नातं आहे, जे मूळ जे आहे, ह्याच्याशी आपण आपली जी नाळ ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे जसं आईच्या पोटातनं मुलाला ती नाळ जोडलेली असती, ती नाळ जी आहे ती आपण तुटून दिली नाही. आज सुद्धा आपण या गावाशी, या राज्याशी, या जिल्ह्याशी आपला संबंध, आपण इथले आहे, हे तुमचं आहे, हे आपण इथं येता, दाखवता आणि ते आपले पण ते प्रेम सगळ्यांना आपलं जे दिसतं त्याबद्दल नक्कीच आपलं सगळ्यांच्या वतीनं जेवढं मानावं तेवढं आभार कमी आहे असं मला वाटतं. आता पुढची पिढी आपण इथपर्यंत आणली आहे, म्हणजे पुढच्या पिढीला सुद्धा माहीत आहे की आपलं मूळ कुठं आहे, आपल्या घराण्याचं सुरुवात, आपलं सगळं जे काय नावलौकिक, आपली जो इतिहास आपल्या पूर्वजांचा जो आहे तो कुठून सुरू झाला हे आज पुढच्या पिढीला पण आर्यमन राजे इथं आल्यामुळं त्यांना आज कळाले. आणि त्यांनी पण मी महाराजांना पण सांगितले की आता आपण थोडं जास्त येत राहावा. आणि आता महाराज तशी अडचण अशी पण नव्हती, पण आता काय सगळेच आपण भाजपमध्ये आहोत, मी आहे, तुम्ही आहे, मनोज दादा आहे, त्यामुळं वरनं दिल्लीपासनं कनेरखेडपर्यंत भाजपची जी काय आहे ती हे आहे. त्यामुळं नक्कीच आपल्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासामध्ये पण भर पडावी अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आज माझ्या आजी असतील राजमाता सुमित्रा राजे, आपल्या आजी असतील राजमाता विजयराजे, यांचे फार जवळचे आणि फार ऋणानुबंध त्यांचे फार घट्ट होते, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आपले पिताश्री माधवराव महाराज असतील, माझे वडील अभयसिंह महाराज असतील, यांचे दोघांचे पण तेवढेच घट्ट आणि जवळचे संबंध होते. आणि आपलं सुद्धा नातं हे पुढच्या पिढीमध्ये कायम राहावं. राणीसाहेब इथं आहेत, आता आपल्याला सगळ्यांना सांगायला हरकत नाही, पण म्हणजे महाराज जरी थोडे, पण राणीसाहेब आणि मी आम्ही 2 वर्ष एका शाळेमध्ये होतो, तेव्हा आम्ही दोघं शाळेतले पण हे असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. मुंबईला ज्यावेळेला आम्ही होतो त्यावेळेला त्या आणि मी, आम्ही मला वाटतं पहिली आणि दुसरी 2 वर्ष आम्ही शाळेमध्ये सुद्धा एकत्र होतो. त्यामुळं ते पण एक शाळेतलं जे नातं असतं, कारण आता त्या वयामध्ये तर एवढं लहान होतो, पण आम्ही सारखं सगळे एकत्र असायचो शाळेमध्ये, त्यामुळे ती पण आठवण शाळेतली जी आहे ती सनी साईड म्हणून आमची शाळा होती छोटीशी, तिथं आम्ही शाळेला सगळेजण असायचो. त्यामुळे एवढं आज या घराण्याचं दोन्ही भोसले आणि शिंदे या घराण्याचे एवढे संबंध, एवढे ऋणानुबंध आहेत आणि जिल्ह्याचे आपले ऋणानुबंध आहेत ते आपण कायम ठेवा. सारखं या, आमचं तर म्हणणं आहे सारखं या, आम्हाला काय अडचण नाही. आम्ही इथं आपला पाहुणचार करण्याचे आपले जे काही करायला आम्ही काय कुठं कमी पडणार नाही. जे आमचा सातारा जिल्हा तसा पाहुणे म्हणत नाही आपल्याला, पण आता आपण थोडं काय म्हणायचं, जन्मभूमी ही आहे आणि कर्मभूमी ज्याला आपण म्हणतो ती थोडी मध्य प्रदेश असल्यामुळं आम्ही म्हणतो की तिकडनं आला म्हणून पाहुणे, नाही तर तुम्ही काय पाहुणे नाही, तुम्ही इथलेच आहात आणि हे सगळं तुमचंच आहे, त्यामुळं पाहुणे नाही. पण आम्ही इथं तुम्ही आल्यानंतर आपली काळजी घेण्यास आम्ही सगळेजण समर्थ आहोत. आज एवढं गाव सगळं जमलंय, सगळ्या एवढ्या भगिनी सगळ्या जमल्यात, हे राजे म्हणजे कुणासाठी पण असं सगळे एकत्र येत नाही, नाहीतर सभा बिभा मिटिंग असली की निम्मे येणार निम्मे नाही येणार, राजकारण हे ते वादविवाद अनेक गोष्टी असतात, भावकीचे वाद वगैरे. पण आज संपूर्ण गाव कण्हेरखेड गाव आपल्याला बघायला आणि आपल्याला ऐकायला इथं जमलंय, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही. परत एकदा आपलं मनापासून स्वागत करतो. आपलं राणी साहेबांचं, आर्यमन राजे यांचं पण इथं स्वागत करतो आणि असंच आपलं येणं जाणं इथं राहावं. आपण या ठिकाणी जी काही ही ऐतिहासिक वास्तू आपली आहे याच्या जे काही पुढचंही असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण वेळोवेळी आम्हाला सांगा. जिल्ह्याच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा या वास्तूला इथं असणारी जी आपली घराण्याची जी काही ओळख आहे, जी परंपरा आहे, ती या ठिकाणी कशी आपल्याला जिवंत कायम ठेवता येईल, येणाऱ्या पिढ्यांना या वास्तूंमधनं एक ऊर्जा, एक शक्ती कशी घेता येईल, हा प्रयत्न आम्ही सुद्धा जिल्हा म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पण नक्की करू. फक्त आपलं आदेश आणि सूचना कसं आपण पुढे जायचं ह्या आम्हाला सगळ्यांना मिळाव्यात एवढी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपलं साताऱ्यामध्ये स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणतात. आणि जो ठाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याला संभाजी असं म्हणतात. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याच्या नंदनवनचं तोरण बांधतो त्यांना छत्रपती शिवाजी महाराज असं म्हटलं जातं. जय भवानी, धन्यवाद. आणि आदरणीय ज्योतिरादित्य शिंदे साहेबांनी या ठिकाणी मला दाद दिली, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि साहेब आणखी एक अब्दालीनं या ठिकाणी शिंदेच्या या ठिकाणी मुद्दामहून खोड काढण्याचा प्रयत्न केला, पण अब्दालीला माहित नव्हतं की आम्ही शिंदे कधी कुणाच्या मुद्दामहून वाटेला जात नाही, पण आमच्या जर मुद्दाम कोणी वाटेला गेला तर त्याच्या वाटेत जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेत परतत नाही. हा कण्हेरखेडच्या शिंदेचा इतिहास आहे, हा कण्हेरखेडच्या शिंद्यांचा इतिहास आहे. धन्यवाद. यानंतर उत्तर कराडचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र मनोजदादा घोरपडे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलेलं होतं आणि अटकेपार झेंडा ज्यांनी हिंदवी स्वराज्याचा रोवला ते महादजी शिंदे यांचे वंशज केंद्रीय मंत्री आणि या कनेरखेडच्या शिंदे परिवाराचे मुखिया म्हणायला काय हरकत नाही असे आमचे ज्योतिरादित्यजी शिंदे साहेब आज या कनेरखेड नगरीमध्ये आले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. तसंच शिवाजी महाराजांचे थेट वंशज आदरणीय महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले हे या ठिकाणी उपस्थित राहिले. तसंच प्रियदर्शनीजी शिंदे याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या. आर्यमानजी शिंदे हे आज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या कनेरखेडवासी तसंच या ठिकाणी संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं या ठिकाणी या शिंदे परिवाराचं खूप खूप असा आभार मानतो. खरं तर आभाराच्या ह्याच्यात बोलायचं नसतंय, परंतु महादजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी संपूर्ण जे हिंदवी स्वराज्यचं स्वप्न शिवाजी महाराजांनी पाहिलेलं होतं ते अटकेपार झेंडा रोवण्याचं काम या ठिकाणी महादजी शिंदे यांनी केला आणि आजही जवळपास 15-16वी पिढी या ठिकाणी ज्योतिरादित्यच्या जी शिंदेच्या माध्यमातून आज या कनेरखेड नगरीशी ऋणानुबंध ठेवून आहेत. आज अतिशय कर्तबगार अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे आणि आज आम्ही आपल्याकडे ह्या नजरेतून पाहतो की आपणही लवकरच या ठिकाणी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घ्यावी आणि त्या ठिकाणी आदरणीय शिवेंद्र बाबा असतील, आम्हाला आणि आमच्या सगळ्या कनेरखेडवासियांना त्या ठिकाणी यायला मिळावं अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर अतिशय चांगला योग आज आहे. महादजी शिंदे यांचे वंशज असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आज त्यांच्याबरोबर आज आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी कनेरखेड नगरीमध्ये यायला मला मिळतंय हे मी माझंही भाग्य समजतो आणि आमच्या सगळ्या कनेरखेडवासियांचं सुद्धा भाग्य समजतो. खरं तर मी घोरपडे घराण्याशी कुठंतरी ताल्लुक ठेवतो आणि ऐतिहासिक अशा आपल्यासारख्या दिग्गज मंडळींबरोबर आज या ठिकाणी कनेरखेडला येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल या ठिकाणी आपल्या कनेरखेडवासियांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे काय या वाड्याचं सुशोभीकरण असेल, त्याच पद्धतीनं शिंदे घराण्याच्या इतिहासाच्या संदर्भात इथून पुढच्या काळामध्ये जी जी काय या ठिकाणी मदत लागेल ती या ठिकाणी शिंदे साहेब तर करणारच आहेत. आज बाबा या ठिकाणी PWD minister आहेत आणि मी या ठिकाणी आमदार आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या संपूर्ण कनेरखेडचं अतिशय चांगल्या पद्धतीनं रूप बदलायचं. या ठिकाणी आल्यानंतर एक ऐतिहासिक वारसा अतिशय चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला समजला पाहिजे, प्रत्येक हिंदूला समजला पाहिजे अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी आपल्याला उभं करायचं आणि त्या दृष्टिकोनातून या आजूबाजूचे रस्ते जे आहेत त्यासाठी सुद्धा जवळपास 16 कोटी रुपये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आलेले आहेत आणि आता ती कामही सुरू आहेत.
इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांच्या सहकार्यानं एक अतिशय चांगल्या पद्धतीचा आदर्श असं कण्हेरखेड वसवूया आणि संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर ह्या संपूर्ण भारत देशामध्ये इथली ख्याती नेऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल हार्दिक असा आभार मानतो.